नमस्कार, मी डॉक्टर ऐश्वरी राठोड, प्रदेश सचिव, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, मलकापूर विधानसभा प्रभारी. आजपासून सुरू होणाऱ्या नवरात्रीच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवरात्रीचा संदेश जर द्यायचं असेल तर पूर्वीच्या काळी प्रत्येक 9 दिवसाच्या साड्या ह्या नव्हत्या. बिझनेस करणाऱ्या लोकांनी हे फक्त बिझनेससाठी करून ठेवलं आहे की या साड्यांचा जो आहे कलर्सचा हा बिझनेस व्हावा आणि त्यासाठी हे कलर्स आलेले आहेत. अदरवाईज ही एक अंधश्रद्धा आहे. त्याच्यानंतर दांडिया जो आहे आणि दांडिया जो आजची युवा पिढी देवीसमोर खेळते आहे ती पण एक संस्कृती नाही आहे, ती कुठेतरी पाश्चात्य संस्कृतीकडे ते दांडिया वळत जात आहे. या दांडियाच्या माध्यमातून मुलं मुली तिथे येतात आणि ड्रग्सच्या आहारी जातात, सिगरेट स्मोकिंगच्या आहारी जातात, ड्रिंक्सच्या आहारी जातात आणि विविध घटनांना या मुलींना मुकावं लागतं. ही गुजरातची सत्य परिस्थिती आहे की तिथे नवरात्र झाल्यानंतर तिथे कमीत कमी 1 महिन्यानंतर सर्व हॉस्पिटल्स फुल्स असतात, कारण की त्यांचे गर्भपात करण्यासाठी, त्यांचं ॲबॉर्शन करण्यासाठी. हा फार मोठा दुर्दैव आहे आणि फार मोठा संदेश आहे एक येणाऱ्या युवा पिढीसाठी. कदाचित युवा पिढींना ही विचारधारा जमणार नाही आणि त्यांना ही आवडणार नाही, परंतु याच गोष्टीचं पश्चाताप हे नंतर आपल्या आयुष्यामध्ये होत असतं, याचं भान ठेवायचं आहे. त्यामुळे दांडिया हे ते याच्यामध्ये महिलासुद्धा जाऊन तिथे रात्रीच्या 12-12, 1-1 वाजेपर्यंत तिथे नाचत असतात आणि पुरुष वर्गही जातं, मुलं जातात, मुली जातात. जे करायचं आहे celebration, you have to celebrate, परंतु आपल्या फॅमिलीमध्ये सेलिब्रेट करा, फॅमिली फंक्शन्समध्ये सेलिब्रेट करा. सोशली जर असं जाऊन जर नाचणार आहात तर त्याच्यातून संस्कृती ही बदलणार आहे आणि त्याच्यातून येणाऱ्या पिढीला हे रडण्यासारखंच असणार आहे. एक राजकीय नेतृत्वाने ह्या गोष्टी समजल्या पाहिजे. राजनीतीमध्ये आपण जेव्हा असतो तेव्हा आपण जनतेसाठी असतो आणि जनतेला न्याय देण्यासाठी आपण इथे आलेलो असतो. त्यामुळे ही पण एक विचारधारा फार मोठी आहे की दांडियामध्ये मुलं मुली नाचणं, स्त्रिया नाचणं हे कालच्या येणाऱ्या काळासाठी फार घातक आहे. ही घातक संस्कृती आहे, कारण की येणाऱ्या पिढीला आपण जर ही अशी घातक संस्कृती देत असू तर पाश्चात्य संस्कृतीकडे वळण्याचा हा भारतीय संस्कृतीचा मार्ग असेल. परंतु तीच पाश्चात्य संस्कृती आहे, तेच फॉरेनर्स आहे, विदेशातले लोक आहे जे आपल्या संस्कृतीला प्राधान्य देतात, आपल्या लॉर्ड कृष्णाला प्राधान्य देतात आणि आपल्या संस्कृतीला ते अपनावत आहेत. तर या नवरात्रीबद्दल आपल्याला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. माझा संदेश फार कडक आहे, कठोर आहे आणि कदाचित 80% लोकांना हा आवडणार नाही, परंतु 20% लोकांना निश्चितच पटेल. आणि ज्यांना पटत असेल त्यांनी आकलन करावे आणि ज्यांना नसेल पटत त्यांनी यावर विचार करावा. धन्यवाद.